प्रा. डॉ. नवनाथ जगताप यांना नेपाळचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार जाहीर. श्री संत दामाजी महाविद्यालयातील हिंदी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर नवनाथ रघुनाथ जगताप यांना शब्दप्रतिभा बहुउद्देशीय सन्मान फाउंडेशन नेपाळ या संस्थेचा विश्वप्रतिभा आंतरराष्ट्रीय सन्मान 2025 हा पुरस्कार जाहीर झाला आहे. ही संस्था आंतरराष्ट्रीय स्तरावर भाषा, साहित्य, कला आणि संस्कृतीच्या विकासासाठी समर्पित भावनेने निरंतर काम करते. यावर्षी ऐतिहासिक स्तरावर आयोजित करण्यात आलेल्या गौरवशाली विश्वप्रतिभा आंतरराष्ट्रीय सन्मान समारंभ 2025 यासाठी भारतातून प्राध्यापक डॉक्टर नवनाथ जगताप यांच्याकडून केल्या गेलेल्या भाषा, साहित्य व शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना विश्वप्रतिभा आंतरराष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार 22 फेब्रुवारी 2025 रोजी नेपालगंज, नेपाळमध्ये समर्पित करण्यात येणार आहे. या पुरस्कारामुळे श्री संत दामाजी महाविद्यालयाच्या व मंगळवेढ्याच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. त्यामुळे महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर औदुंबर जाधव, उपप्राचार्य प्राध्यापक राजेंद्र गायकवाड, कनिष्ठ व वरिष्ठ विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच श्री विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष माननीय राहुल शहासाहेब व सचिव माननीय बाबासाहेब पाटील तसेच माननीय किसनमामा गवळी, संस्थेचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी व मंगळवेढातील सर्व साहित्यप्रेमींनी डॉक्टर नवनाथ जगताप यांचे अभिनंदन केले.